तर मराठ्यांचा खरा इतिहास दडपून ठेवण्याचं काम अनेक इतिहासकारांनी केल्याचा आरोप ज्येष्ठ इतिहास संशोधक Jaysingrao Pawar यांनी केला. जगाच्या इतिहासात मराठ्यांचं स्वातंत्र्य युद्ध सर्वात प्रदीर्घ ठरलंय आणि या युद्धाच्या शेवटच्या पर्वाचं नेतृत्व मोगल मर्दनी महाराणी ताराबाई यांनी केलं. या राणीनं सलग 7 वर्ष औरंगजेबाची लढून त्याला हतबल करून पराभूत केलं. पण अशा या मोगल मर्दानीचा इतिहास आजपर्यंत बाहेर आला नसल्याची खंतही जयसिंगराव पवारांनी व्यक्त केली आहे.
मोहिमांचं संरक्षण करणारे, ज्या मोहिमा पाठवल्या त्याचं संयोजन महाराणी ताराबाईंनी केलं. फौजांचं नेतृत्व करणारे हे खाफी खान म्हणतोय. आमचा इतिहासकार कोण म्हणत नाही, लिहिलाच नाही आमच्या इतिहासकारांनी. मी छत्रपती राजाराम महाराज, छत्रपती राजा ह्या ताराराणी साहेब यांची चरित्र जी लिहिले ते प्रामुख्यानं 80% शत्रूंनी लिहिलेल्या इतिहासातून त्यांनी जो आमचा काही गौरव केला असेल थोडाफार, त्यांच्या ज्या लढाया आहेत त्या लढाया हे आम्ही लढलेल्या लढाया त्यांनी सांगितलेल्या आहेत.
Zee 24 Taas.